नमस्कार. महुवाचा रस आणि त्यावर आधारित आदिवासींचं लोकनृत्य यांविषयी मी आपणास माहिती देऊ इच्छिते आणि तेवढ्यासाठीच ह्या व्हिडिओचं हे प्रयोजन. बस्तर आणि सरगुजा हे छत्तीसगड राज्यांतील आदिवासींचं मोठ्या प्रमाणात असणारं क्षेत्र. बस्तरमध्ये जसं अल्कोहोलिक ड्रिंक्स सल्फीचं महत्त्व आहे, तशाच प्रकारे सरगुजामध्ये महुवाच्या रसाचं आहे. महुवा वृक्ष शुद्ध पर्यावरणासाठी अनुकूल आहे. वैशाख शुक्ल पक्ष अक्षय तृतीयेस या महुवाच्या वृक्षाची विधीपूर्वक पूजा केली जाते आणि विधीपूर्वक पूजा केल्याशिवाय आदिवासी हा रस प्राशन करण्यास वर्जित समजतात. महुवाच्या फुलांपासून मद्य बनवले जाते. जन्मापासून मरणापर्यंत ज्या काही विधी असतात त्यामध्ये या महुवाच्या रसाचं एक वेगळं स्थान आहे. मग घरातील पूजा असून द्या वा गावातील पूजा असून द्या, तिथेसुद्धा महुवाच्या रसाचा वापर करतात. आणि हा रस प्राशन करण्याअगोदर ते पूर्वजांच्या नावाने जमिनीवर तो रस शिंपडतात. सायला, डोमकच, कर्म, बायर, होळी, उधवा अशा वेगवेगळ्या लोकनृत्यांमध्ये या महुवाच्या रसाचा अलंकारिक पद्धतीने वापर केला जातो. आणि जेव्हा हे आदिवासी तो रस प्राशन करतात आणि आणि ह्या पारंपरिक नृत्यांवर ताल धरतात तेव्हा तेव्हा त्यांचा आनंद आणि उत्साह असाच द्विगुणित होतो. धन्यवाद.